हॅलो, नमस्कार. तर आता राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा येते आहे, तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि नारळी पौर्णिमेनिमित्तच आज मी करणार आहे नारळाचा भात. तर नारळाच्या भातासाठी तुम्ही इथे मोठा तांदूळ घेऊ शकता, बासमती वगैरे, म्हणजे तो भात छान फुलतो. माझ्याकडे नव्हता म्हणून मी इथे घेतलेला आहे नेहमीचाच तांदूळ. तर तांदूळ स्वच्छ धुवून तो थोडा वेळ अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तूप घेणार आहोत एक चमचा, आणि त्यात मी लवंग आणि दालचिनी थोडीशी परतून घेणार आहे. वेलची पण घालू शकता, पण माझ्याकडे वेलची नव्हती म्हणून मी फक्त दालचिनी आणि लवंग घातलेली आहे. आणि हे सगळे पदार्थ आपण फोडणी करताना जवळच ठेवायचे, म्हणजे फोडणी करपत नाही. त्यानंतर आपण जो धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो घालून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे तुपावर. तुपावर परतून घेतला की छान मस्त वास येतो आणि तांदूळही छान शिजतो. तर आता आपण हा तांदूळ छान तुपावर परतून घेऊया. तर तांदूळ परतून झाला की मी आता हा तांदूळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्ही त्याच भांड्यात आणि दुप्पट पाणी घालून शिजवून घेऊ शकता, पण मी आता हा कुकरमध्ये शिजवून घेते आहे. तर त्यानंतर कुकर लावलेला आहे. त्यानंतर मी आता खोबरं आणि गूळ आपण मस्त शिजवून घेणार आहोत. तर दीड भांड दीड वाटी मी तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी दीड वाटी खोबरं घेतलेलं आहे. आणि हे आता आपण खोबरं आधी तुपावर छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यात गूळ घालायचा आहे. खोबरं तुम्ही थोडंसं मिक्सरला ला बारीक करून घेऊ शकता. खोबरं आधी भाजून घेतलं की छान खमंगपणा येतो. भात शिजवून मी आता तो गार करत ठेवला आहे. एकीकडे मी खोबरंसुद्धा परतून घेते आहे. तर दुसरीकडे आपण काजू आणि मनुका मी भिजत घातलेले होते, ते सुद्धा मी आता तुपावर परतून घेते. थोडंसं परतून घ्यायचे आहेत. बदामाची सालं काढून घ्यायची आहेत. बदाम आधी थोडेसे भिजत घालायचे अर्धा एक तास. हे तुपावर भाजून घातल्यामुळे छान लागतात. तर आता आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्यात आपण आता एक वा दीड वाटीच मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही कमी प्रमाणात घ्या गूळ. हे आता आपण छान शिजवून घेणार आहोत, मिक्स करणार आहोत.
तर हे बघा, आता खोबरं पण शिजत आलं आहे आणि गूळसुद्धा विरघळतोय. हे असं पूर्ण विरघळल्यावर आपण त्यात बाकीचे पदार्थ घालून घेऊया. नारळी पौर्णिमे दिवशी बरेच जण वेगवेगळे काय काय पदार्थ करतात. नारळी भात करतात, नारळाच्या वड्या किंवा नारळाची करंजी असंही करतात. तुम्ही काय करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी यात वेलची अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडीशी चिमूटभर जायफळ पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर एक चमचा तूप घालायचा आहे. तुपामुळे छान चमकदार होतो भात आणि चविष्ट लागतो, त्यामुळे तूपसुद्धा नक्की घाला. अनुराधाताई तांबोळकर यांनाच मी फॉलो करते, त्यांच्या रेसिपी खूप छान असतात, तर त्यांच्या पद्धतीनेच मी हे करत असते, थोडाफार बदल करून. आणि आता मी सारण भातामध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर भात गॅसवर ठेवून एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर त्यात आपण परतून घेतलेले बदाम आणि मनुका घालून छान सर्व करायचा आहे भात. तर अशा प्रकारे आपला नारळी पौर्णिमेसाठीचा नारळी भात तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे नारळी भात नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. Like, share, comment करायला सुद्धा विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.